आता आलो. चला पुढे चला, चला.
या बापूचं आहे ना, किती पडत नाही ते, त्याचा पत्ता दाखवलो.
नाही आता.
आम्हाला काहीच लागत नाही, तुमचं फक्त तुमच्या हातात राहू द्या. एकच लागतं फक्त आधार.
मी विलास बापू मनगटे, सरपंच शेलगाव आणि सरपंच संघटनेचा अध्यक्ष आहे कन्नड तालुक्याचा. आम्ही 2 ते 3 दिवसापासून जी घरकुलची जी GR आला होता, तर त्याचं प्रत्यक्ष सर्वेक्षण करून ज्या लोकांना घरकुल नाही आहे, जी लोकं या लाभापासून वंचित आहे, अशाच लोकांना प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन पाहणी करून आम्ही ते नावं टाकून घेत आहे. आणि याच्यापूर्वी जवळजवळ 164 घरकुल मंजूर होते, परंतु वाळू अभावी एका वर्षापासून ते घरकुल पडलेले आहे. तर शासनाला माझी विनंती आहे की ॲक्च्युली ह्या लोकाला वाळू त्यांनी उपलब्ध करून द्यावी. आणि 1,58,000 जी रक्कम आहे गोरगरिबासाठी चेष्टा केल्यासारखी विषय हा. तर मला असं वाटतं की त्यांनी कमीत कमी 3 ते 3.5 लाख रुपये घरकुलासाठी मंजूर करून द्यावे आणि याच्यामध्ये थोडं काही नवंजुनं करता आलं तर ते करावं, कारण ह्या 1.5 लाखामध्ये काहीच होत नाही. तरी त्यांनी माझी विनंती आहे, मी तहसीलदार साहेबालासुद्धा मागं निवेदन दिले होते, कलेक्टर साहेबाला निवेदन दिले. एक वर्षापासून वाळूचा प्रॉब्लेम आहे, पण आज भेटेल, उद्या भेटेल, महिन्यानं भेटेल, 6 महिन्यानं भेटेल, अजून कोणीच त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर वाळू सुरू करून जे मागचे जे काही घरकुल राहिलेले ते सुद्धा लवकर त्यांना वाळू उपलब्ध करून द्यावी. आणि शासनानं ह्या गोष्टीचा तातडीनं लक्ष घालून ताबडतोब एका महिन्याच्या आत हा विषय समाप्त करून टाकावा. नमस्कार.